पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील शिक्रापूरमधील चाकण चौकात वाहतूक नियमनाचं काम करत असताना बुलेटच्या सायलेन्सरमधून कर्कश आवाज काढणाऱ्या दुचाकीस्वारांना पोलिसांनी अडवल्यानं दोघांनी पोलिसांशी हुज्जत घालत पोलिसांना धमकी देत धक्काबुक्की केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे प्रतीक आढाव आणि दादा चव्हाण या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमुळे पुन्हा पुण्यात कायद्याचं रक्षण करणारे पोलीसच सुरक्षित नसल्यानं सर्वसामान्य नागरिकांचं काय, असा प्रश्न निर्माण होऊ लागलाय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शिक्रापूर येथील चाकण चौकात रात्री 11च्या सुमारास पोलीस हवालदार श्रीमंत होणमाणे, पोलीस नाईक शिवाजी चितारे, रोहिदास पारके, विकास मोरे हे वाहतूक नियमांचं काम करत होते. यावेळी बुलेट दुचाकीवरून एक युवक सायलेन्सरमधून कर्कश आवाज काढत होता. पोलिसांनी त्याला थांबवत नाव विचारून चौकशी केली असता पोलिसांना अरेरावी करू लागल्यानं पोलीस त्याला पोलीस स्टेशन येथे घेऊन जात असताना दादा चव्हाण हा युवक तेथे आला. त्यानं पोलिसांना दमदाटी करत माझी बुलेट आहे, तुम्ही घेऊन जायची नाही आणि हा माझा मित्र आहे, त्याला कोणी हात लावला तर त्याला चौकात गोळ्या घालीन अशी धमकी देत पोलिसांशी हुज्जत घालत पोलीस शिपाई विकास मोरे यांची कॉलर पकडली, त्यांच्या हाताला दुखापत केली. यावेळी पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये फोन करून पोलीस शिपाई यांना बोलावून घेत त्यांच्या दुचाकीसह दोघांना ताब्यात घेतलंय. याबाबत पोलीस शिपाई विकास मोरे यांनी शिक्रापूर पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिली असल्यानं प्रतीक आढाव आणि दादा चव्हाण या दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महेश डोंगरे आणि प्रतीक जगताप हे करीत आहेत.